की बाबासाहेबांची जयंती साजरी का करायची, आणि त्यांनी हेही सांगितलं की मी दाने सरांची भाषणं गेल्या 25-30 वर्षापासून ऐकतोय. आता मी त्यांना हे सांगणार आहे की बाबासाहेबांनी आम्हाला काय दिलं. तर बाबासाहेबांनी आम्हाला हे दिलं की गेल्या 35 वर्षापूर्वी डोईठांची जयंती जेव्हा मी सुरू केली तेव्हा मला समाजामधून आणि घरातून विरोध झाला. परंतु जेव्हा बाबासाहेबांचे विचार मला आवडले त्यावेळेसच वेळ मी ठरवलं की बाबासाहेबांना जर एवढा संघर्ष करण्याची वेळ आली असेल तर निश्चितच चालू जमान्यामध्ये इतका संघर्ष करण्याची वेळ आपल्यावर येणार नाही. आणि मी सरपंच म्हणून तरटे डॉक्टरचं असं याच्यासाठी अभिनंदन करेल, कारण मी पहिल्यापासून सांगत आलो की मला काही कुठं गुत्तेदारी करायची नाही, मला काही कोणाचं मतदानही मागायचं नाही, मला ना ग्रामपंचायत लढवायची, ना खासदारकी, ना आमदारकी लढवायची. म्हणून मी जयंतीला साजरी करतोय किंवा जयंतीसाठी येतोय. माझा एकच उद्देश आहे की तळागाळातील समाज हा सुधारला पाहिजे. आणि मग मी डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टर जेव्हा सरपंच झाले तेव्हा मी डॉक्टरांना सांगितलं की हे राजकीय व्यक्ती फक्त फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतात आणि मतदान मिळवतात आणि हा समाज आहे तसाच राहतो. आणि मग फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणायचं आणि भीम जयंती मात्र भीमनगरमध्येच साजरी करायची. मी त्यांना सांगितलं, जोपर्यंत भीम जयंती ही मारुतीच्या पारावर होत नाही तोपर्यंत मी फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र अजिबात मान्य करणार नाही. आणि त्याला यश आलं, हे बाबासाहेबांनी आम्हाला दिलं. डॉक्टर सरपंच झाले, कशामुळे झाले? बाबासाहेबांच्या संविधानामुळे झाले असं म्हणेन मी. आणि मग सरपंचाने आमची मागणी मान्य केली आणि 4 वर्षापूर्वी डोईठांची जयंती मारुतीच्या पारावर साजरी झाली, हे मला बाबासाहेबांनी दिलं. यासाठी बाबासाहेबांची जयंती आपण साजरी केली पाहिजे. महामानवांचे विचार आपण आचरणात आणले पाहिजेत. बाबासाहेबांनी एका ठिकाणी सांगितलं होतं की आचरणाशिवाय विचार वांज असतात. विचार सगळे सांगतात हो. आपण म्हणतो पूर्वीच्या काळी नेत्यामध्ये ताकद होती, नेत्याच्या पाठीमागे जनता होती. आज काय झाले? आज नेते जनतेच्या पाठीमागे चालले. त्याचं कारण हे आहे की आचरण नाही. आणि बाबासाहेबांच्या पाठीमागे असो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागे असो, अण्णाभाऊ साठेंच्या पाठीमागे असो, जनता का होती? तर त्यांचं आचरण होतं. मग आचरणाशिवाय विचार वांज असतात. आणि मग बाबासाहेबांचे विचार सांगत असताना मी माझ्या आधी घरामध्ये परिवर्तन केलं. म्हणजे सर्वांना, तुम्हाला माता भगिनींना मी सांगतो की मी ब्राह्मण आहे समाजामध्ये जातीने. मी आवर्जून सांगतो, कारण दानी आडनाव म्हटलं की थोडी शंका येते आणि त्यातली त्यात बरं बाबासाहेबांच्या स्टेजवर म्हणल्यावर आणखी शंका येते. परंतु बाबासाहेबांनी कुठली जात मानली नाही. बाबासाहेबांनी घटनेच्या संविधानाची सुरुवात जेव्हा केली तेव्हा त्यांनी जर जात मांडली असती तर ते असं म्हणाले असते, आम्ही दलित लोक, काय हरकत होतं म्हणायला. परंतु संविधानाची सुरुवात त्यांनी तशी नाही केली. आम्ही भारताचे लोक किंवा भारतीय लोक, म्हणजे त्यांनी सर्वांना समान मानलं. त्यांचे विचार ग्रेट होते हो. विचार कुठल्याही नेत्याचे खूप ग्रेट असतात आणि ते विचार आपण घेतले पाहिजेत. आणि म्हणून मग मी ठरवलं, नाही आपल्याला विरोध झाला तरी चालेल, परंतु सरपंच साक्षीदार आहे, बराच विरोध झाला, परंतु आज माझंच भाषण ऐकण्यासाठी ते आतुर असतात की चला सरांचं भाषण आपण ऐकूया.
आणि मग मी हेच सांगत आलो की बाबासाहेबांचे विचार जे होते, बाबासाहेबांनी काय दिलं? माता माऊलीवर उपकार आहेत, आपल्यावर तरुणावर उपकार आहेत, आपल्या सर्व शिक्षणावर उपकार आहेत, सगळ्या नोकरदारावर उपकार आहेत बाबासाहेबांचे. माऊल्यांना माहीत नसेल, माऊल्यांना द्विभार्या कायदा बाबासाहेबांनी लागू केला. जर बाबासाहेब नसते तर आपल्याला दुसरी सवत असते आज. हा उपकार बाबासाहेबांचा आपल्यावर आहे. द्विभार्या कायद्यामुळे आपल्या आपल्या मालकाला दुसरी बायको आपल्याला कायद्यानुसार करता येत नाही का? बाबासाहेबांचा उपकार आपण विसरलं पाहिजे का? नाही विसरले पाहिजे. आणि मग हे असे जे चांगले विचार बाबासाहेबांचे आहेत, बाबासाहेबांच्या जयंतीमधून आपण हेच घेतलं पाहिजे. आणि मग अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं की बाबासाहेबांनी आम्हाला काय सांगितलं? जग बदल घालून घाव गेले, सांगा आम्हा भीमराव. मग आम्हाला घाव घालायचा सांगून गेले बाबासाहेब, पण घाव कुठं घालायचा, कधी घालायचा आणि केव्हा घालायचा हेच आम्हाला समजलेलं नाही. ज्या दिवशी आपल्याला घाव कधी, कुठे आणि केव्हा आणि कुठे घालायचा आणि कसा घालायचा हे कळेल, त्या दिवशी आपल्याला बाबासाहेब कळले असं मी म्हणेन. काय दिलं बाबासाहेबांच्या विचारांनी? बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलं शिका. किती प्रमाणात शिकलो आपण? मी तर असं म्हणेल की बाबासाहेबांचे अनुयायी उलट आमच्या समाजातले जास्त निघाले आणि बाबासाहेबांच्या विचारांचं आचरण आमच्या समाजाने जास्त केलं. महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, बाबासाहेब असतील, शिक्षणाला, स्त्री शिक्षणाला त्या काळात विरोध होता. स्त्री शिकली नाही पाहिजे, शास्त्राने निषिद्ध मानलं होतं स्त्री शिक्षण. आणि मग हे सावित्रीबाई फुले यांनी बाबासाहेबांनी सांगितलं की नाही, स्त्री आणि पुरुष हे एका गाडीचे दोन चाकं आहेत आणि गाडी जर व्यवस्थित चालवायची असेल तर दोन्ही चाकं मजबूत असले पाहिजे. एक गाडीचे चाक जर पंक्चर झालं तर आपण गाडी चालत नाही. आणि म्हणून स्त्री शिकली पाहिजे बाबासाहेबांनी सांगितलं. आणि मग ज्या समाजाने विरोध केला त्याच समाजातील स्त्रिया भविष्यात शिकल्या, त्यांनी बाबासाहेबांच्या विचाराचं अनुकरण केलं. आज मी जेव्हा ऑफिसमध्ये जातो ना, तेव्हा खरंच जेव्हा कोणी लेडीज तिथं नोकरीला दिसते त्यावेळेस मला तिथं रसाळ, राऊतमारे, जोशी, देशपांडे, दानी, कुलकर्णी ह्या महिला दिसतात. मग बाबासाहेबांच्या विचारांचं आचरण कोणी केलं? आम्ही बसलो डीजे वाजत, आम्ही बसलो फक्त नाचत. म्हणून मी सांगत आलो की बाबासाहेबांची जयंती ही नाचून नाही तर पुस्तकं वाचून झाली पाहिजे. कारण बाबासाहेबांचा हा आदर्श आहे की बाबासाहेबांनी 24 तासापैकी 18 घंटे अभ्यास केला, तेव्हा बाबासाहेब 133 वर्ष आपल्या स्मरणात आहेत. आपला बाप गेला तर पहिल्या वर्षी वर्ष श्राद्ध करतो, मोठं कीर्तन ठेवतो. दुसऱ्या वर्षी श्राद्धाला म्हणतो बाप काय परवडत नाही भाऊ, महाराज 25,000 रुपये घेऊन गेले. आणि हळूहळू दुसऱ्या किंवा तिसऱ्या वर्षी बापाला आपण विसरतो. ही शोकांतिका आहे. परंतु बाबासाहेबांच्या विचारामुळे बाबासाहेब गेले 150 वर्ष या भारतामध्ये नाही तर या प्रत्येक समाजामध्ये जिवंत आहे, जागृत आहे. जरी आज बाबासाहेब आपल्यामध्ये नसले तरी विचाराने ते अजूनही आहे, आपल्यामध्ये आहे. आणि मग बाबासाहेबांपासून आपण हेच शिकलं पाहिजे. बाबासाहेबांनी 3 आपल्याला संदेश दिले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आम्ही शिकलो, संघटितही झालो, पण संघर्ष आमच्यातलीच का आमच्याशीच करत बसलो. बुद्धांनी काय सांगितलं आपल्याला? संयुक्त जयंती साजरी करतो आपण. बुद्धाचे पंचशील तत्व जे बुद्धांनी सांगितले त्या पंचशील तत्वाचा किती जणांना अर्थ माहिती? हातवर करा बरं.
पहा, एका महिला भगिनीचा अर्थ फक्त हात वर आहे. मग आम्ही काय शिकलो? जर पंचशील तत्वाचा अर्थच आम्हाला अजून कळला नसेल 133 वर्षामध्ये, तर त्यांनी सांगून उपयोग काय झाला? आम्ही फक्त पाठ केलं, पानाती पाता वीरमणी शिक्का बदम समाधी आम्ही, अदिन्य दाना वीरमणी शिक्का पदम समाधी आम्ही, मुसावादा वीरमणी शिक्का पदम समाधी आम्ही. त्याचा अर्थच समजून घेतला. पंचशील तत्वामध्ये सांगितलं मी चोरी करणार नाही, त्याचा अर्थ हा आहे मी हत्या करणार नाही, मी दारू प्राशन करणार नाही, मी लबाड बोलणार नाही आणि मी व्यभिचार करणार नाही. मग या पंचशील तत्वाचं किती प्रमाणामध्ये आपण आचरण केलं? त्याचं कारण आहे की बाबासाहेबांनी त्यामुळेच पहिला संदेश दिला की शिका, शिकल्याशिवाय तुम्हाला याचा अर्थच कळणार नाही. आणि म्हणून आपण शिकलं पाहिजे. बाबासाहेबांच्या जयंतीतून आपण हेच घेतलं पाहिजे की बाबासाहेब जर बाहेरच्या ट्यूबमध्ये लाईटमध्ये बसून जर त्यांची डिग्र्या एक पानभर असतील आणि आज आमच्या घरामध्ये मर्क्युरी आकडा टाकू नये, एवढा लाईट असताना सुद्धा आम्ही साधी PhD नाही, MA नाही, MSc नाही, MA नाही, आणि मग आम्ही काय घेतलं बाबासाहेब? बाबासाहेबांचा कोणता संदेश आम्ही आचरणात आणला? संघटित झालं पाहिजे, अन्यायाविरुद्ध संघर्ष केला पाहिजे. बाबासाहेबांनी अन्यायाविरुद्ध संघर्ष केला ते एकट्याने नाही केला, त्यांच्या पाठीमागे हजारो लाखो लोक उभा राहिले. काळाराम मंदिराचा प्रवेश असेल, आता सांगितलं महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह असेल, एकटा बाबासाहेबांना नसतं शक्य झाले ते. समाज त्यांच्या पाठीशी उभा राहिला, तसं आपल्या पाठीशी सुद्धा समाज उभा राहिला पाहिजे. यासाठी आपलं कर्तृत्व तसं पाहिजे आणि आपल्या कर्तृत्वाचा आधार कोण असेल तर तो बाबासाहेब असला पाहिजे. मी एक प्रसंग सांगेल माझ्या जीवनातला. कॉलेजला असताना आमची सहल मुंबईला गेली आणि आम्ही मुंबईला गेल्याच्या नंतर मुंबईला चौपाटीवर आम्हाला आमच्या सरांनी सांगितलं की तुम्ही आता खरेदीसाठी जा म्हणले बाहेर, तुम्हाला काय खरेदी करायची ते करा. खरेदी करायला गेल्याच्या नंतर थंडीचे दिवस होते, आमच्या काही मित्रांनी स्वेटर घेतलं, काहींनी मफलरी घेतल्या, काहींनी देवाचे फोटो घेतले. आणि मी काय घेतलं हे तुम्हाला आज इथं सांगतो. मी घेतला बाबासाहेबांचा फोटो आणि बाबासाहेबांचा फोटो घेतल्यानंतर सरांनी मला विचारलं, अरे दानी तू काय घेतलं, खरेदी काय केलं तू? मी म्हणलं मी घेतला बाबासाहेबांचा फोटो आणि तो मी माझ्या याच्यामध्ये लावला होता, कुठं, हॉस्टेलमध्ये. मग सरांनी मला प्रश्न विचारला, अरे कुणी देवाचे फोटो आणले, कुणी म्हटले स्वेटर मफलर आणली थंडीची, तू बाबासाहेब कसं काय आणला? ब्राह्मण जाती जन्माला आला, बाबासाहेबांचा फोटो आणला. मी त्यांना सांगितलं, देवाचा जर फोटो आणला असता सर, तुम्ही देवाला हात जोडले असते, म्हटलं असतं देवा मला पास कर.
नसतं पास केलं मला देव. देव कोण पास करणार? तुम्ही जर अभ्यास केला, तुम्ही जर श्रम केले, तुम्ही जर त्या परीक्षेमध्ये उतरले तर तुम्ही पास होता. आणि हेच म्हणलं मला बाबासाहेबांच्या फोटोकडे पाहिलं की कळेल की बाबासाहेबांनी जर बाहेरच्या ट्यूबमध्ये बसून एवढा अभ्यास करून इतक्या डिग्र्या प्राप्त केल्या तर बाबासाहेब हे माझे आदर्श असले पाहिजेत. आणि बाबासाहेबांच्या फोटोकडे पाहिल्यानंतर मला प्रेरणा मिळेल, म्हणून मी बाबासाहेबांचा फोटो खरेदी केला. आणि मग सरांनी सांगितलं की विचार ग्रेट आहेत तुझे. आणि तेव्हापासून मला प्रेरणा मिळत गेली. म्हणून मी माझ्या माता भगिनी असतील, बांधव असतील, दलित बांधव असतील, सर्वजण कुठल्याही जाती धर्मातले लोक असतील, जात धर्म या कालबाह्य गोष्टी झालेल्या आहेत. आता तुम्हाला कुठल्याही मंदिरात प्रवेश अजिबात नाही. बाबासाहेबांच्या कायद्याने सर्व समान आहेत. त्याच्यामुळे आता कुठल्याही मंदिरात तुम्ही बिनधास्त जाऊ शकता, कुठल्याही आडाचं पाणी पिऊ शकता, कुठल्याही विहिरीत जाऊन पाणी पिऊ शकता, कुठल्याही तळ्यावर जाऊन पाणी पिऊ शकता. कोणाची मालमत्ता नाही. हे कायद्याने सांगितलेले सर्व माणसं समान आहेत, सर्वांची ही मालमत्ता आहे, नैसर्गिक प्रॉपर्टी. त्याच्यामुळे हे प्रश्न कालबाह्य झालेले आहेत. आता बाबासाहेबांची जयंती याच्यासाठी साजरी करायची की माझं लेकरू हे PhD कसं होईल, माझं लेकरू बाबासाहेब कसं होईल, हे करण्यासाठी आता जयंती आपण साजरी केली पाहिजे. आणि बाबासाहेबांचे तेवढे आपल्याबरोबर हे विचार पाहिजे. आता मग अशी कोणतरी म्हटलं आम्हाला कीर्तनाला जायचं, संयोजकांनी सांगितलं थोडक्यात बोला, आपली पंचायत हीच आहे, कीर्तन 2 तास.